नमस्कार, मी Pravin Nalawade, नारायण चिंचोली. अं, आपण आता हा प्लॉट बघू शकताय. अं, ह्याला गहू पेरताना अं, पेरण्याच्या आधी नेटसर्फ कंपनीचे व्यायाम घेतलं होतं. अं, ते व्यायाम एक बाटली एक लिटर पाण्यात मिक्स केली होती आणि ते पाणी मारलं आपण गव्हावर आणि ते चोळून घेतला आणि एक तासभर वाळू घातला. नंतर आपण त्याची पेरणी केली आणि गव्हाचं हे म्हणताय तर तुम्ही बी म्हणताय तर आपण ह्याच्यावर घेतलं आहे, अनुदानातलं घेतलेलं आहे गव्हा. हे अनुदानात मिळतं ना ते स्वस्तातलं, त्यातला वापरलेला आहे. तरी पण तुम्ही बघू शकता गव्हाचे फोटो फुटवा कसा आहे काय आहे. अं, एक भेसळ डोस दिला आहे पन्नास किलोचा आणि नंतर अं, एक स्टेमरीचा एक हात घेतला आहे. एक फुटापर्यंत आलं आहे आणि पस्तीस अं, पस्तीस एक अं, हे आहेत, पस्तीस चाळीसच्या आसपास फुटवे.
फुटवे.
हां, आणि अजून एक स्टेमरीचा हात घेतल्यानंतर पुढच्या विजिटला साहेबांना अजून ब तुम्ही बघू शकता बाकीचा रिझल्ट.
हां, म्हणजे वाढ चांगली आहे.
आणि विशेष म्हणजे ते क्षारयुक्त पाणी आणि सवाळ, क्षारयुक्त पाणी आणि क्षारयुक्त जमीन आहे.
कि किती दिवस झाले? हां हां, म्हणजे सगळं ह्या भागात असा गहू येतो का?
हां, सवाळ पाण्यातला सगळा ऊस आहे. हे त्या भागात असा गहू येत नाही.
हां
अं, ह्याच्या आधी एकदा मी केलं त्यावेळेस आलता, अं, हां, गेल्या वर्षी.
हां, गेल्या वर्षी.
पण व्यायामचा प्रयोग केला नव्हता.
हां,
व्यायामच्या प- प्रयोगानं फुटवा चांगला फुटलाय. हां, आणि लय फास्ट, एक पाच सहा दिवसात तर चा गहू वापरायला चालू झालता.
फुटवा चांगला फुटला. अं, तू मर तुटाळ वगैरे काय?
हां, तुटाळ नाही, तुम्ही बघू शकता आता अं, मर तुटाळ आहे वगैरे आहे का काय.
हां
आणि दुसरी गोष्ट, आज तेरा नोव्हेंबरला लावलेला आपण,
हां, आज किती दिवस झाले?
एकोणतीस दिवस झालं.
एकोणतीस दिवसात आता जवळपास एक फुटापर्यंत उंची हां आलेली आहे.
हम्म, एक फुटापर्यंत आलाय. हां, ओके.
बरोबर आहे. धन्यवाद.